नमस्कार शेतकरी बंधू, मी गणेश पाटील कान्हेरे शेती साधना चळवळ या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. जालना जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने या चळवळीची सुरुवात आपण करत आहोत. याचं बीजारोपण जालना जिल्ह्यात होणार आहे. परंतु शेती साधना काय आहे, शेती साधना समोर ठेवून जी चळवळ काय आहे याविषयीची माहिती घेण्यासाठी पुढच्या काही भागामध्ये ही चळवळ नेमकी काय आहे, कशी करायची, याच्यामध्ये कोण सहभागी होणार आहे आणि या चळवळीतून आपला नेमकी काय फायदा आहे, काय लाभ आहे हा आपण समजून घेणार आहोत. तर सर्वात पहिले मी माझा परिचय देतो. मी गणेश पाटील कान्हेरे, समिधा महिला अर्बन या संस्थेचा संस्थापक, समिधा समर्पण फाउंडेशन या एन जी ओचा संस्थापक, हरित क्रांती शेतकरी उत्पादक कंपनी या कंपनीचा संस्थापक, Jalna V L E cooperative society या सोसायटीचा संस्थापक, शिवाय जालना जिल्ह्यातल्या एक वीस शेतकरी उत्पादक कंपन्या यांचं मी नेतृत्व करतो आहे आणि भारत सरकारच्या सेवेमध्ये राज्य कृषी व्यवसाय सल्लागार म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये काम करतो, ज्या अंतर्गत राज्यातील वीस हजार सोसायट्याच आणि राज्यातील साडेतीनशे शेतकरी उत्पादक कंपन्या यांना एक शेती व्यवसायाच्या माध्यमातून जे दिशानिर्देश करण्याचं काम आहे ही जबाबदारी माझी आहे, ते कामसुद्धा मी करतो. हे सर्व काम करत असताना शेती साधना ही चळवळ नेमकी काय आहे? चळवळ म्हटलं तर आपल्या डोक्यात झेंडा, नेता किंवा आंदोलन, उपोषण ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये चळवळ म्हटलं की ह्या आपल्याला वाटतात. परंतु चळवळ त्या अर्थानं आपण करत नाही आहे. तर शेती साधना, शेती जी आहे ना, तर त्या शेतीला साधना म्हणून केलं पाहिजे, हे नाही. आणि साधना करत असताना त्या साधनेतून आम्हाला काय म्हणता येईल, आमचा चरितार्थ बी दाखला पाहिजे आणि आम्हाला त्याच्यातून लाभ पण मिळ मिळाला पाहिजे. शेतीचं काम करताना आनंदही वाटला पाहिजे. शिवाय शेतीला प्रतिष्ठासुद्धा सामाजिक, राजकीय ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये शेतीला प्राधान्य आणि प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. या सगळ्या गोष्टीला, या सगळ्या विषयाला समोर घेऊन जे काम आता आपण सुरू करत आहोत त्या कामाचं नाव आहे शेती साधना चळवळ. आता चळवळीचं स्वरूप सांगण्या अगोदर चळवळ करण्याची वेळ का आली किंवा त्याला कोणते पर्याय शब्द, आपण आपण आंदोलन म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, परंतु आपण चळवळ जी म्हणतो आहे की नाही, तर ही चळवळ उभा करण्याचं कारण काय?
इतिहासामध्ये जाऊ थोडं. हे नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवण्याची जी चळवळ सुरू केली, जे काम हाती घेतलं, ते काम हाती का घेतलं बरं? हे नाही, शहाजी राजांना सुद्धा ते वाटत होतं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ते हाती का घेतलं? कारण तत्कालीन जे कोणी राज्य करणारे होते ते या रयतेवर, या जनतेवर अन्याय अत्याचार करत होते आणि कुठेतरी स्वातंत्र्य नव्हतं प्रत्येक गोष्टीचं. आणि ते स्वातंत्र्य मिळवण्याकरता जो लढा छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, कटक ते अटकेपर्यंत झेंडे मराठा साम्राज्याचे छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्यानंतरच्या पेशव्यांनी किंवा त्यानंतरच्या त्या सगळ्यांनी ह्या साम्राज्य स्वराज्य हे उभा करण्यासाठी प्राणांच्या आहुत्या दिल्या. त्यानंतर एक चळवळ सुरू झाली, ती म्हणजे इंग्रजाच्या विरोधामध्ये दीडशे वर्ष ती चळवळ चालली. सशस्त्र क्रांती लढा असेल किंवा महात्मा गांधींचे जो सत्याग्रहाचं आंदोलन असेल, या सगळ्या चळवळीच्या मुळात काय होतं तर इंग्रजसुद्धा खूप या माणसावर, देशातल्या व्यक्तीवर खूप अन्याय अत्याचार करायचे आणि त्याला जीवन जगणंसुद्धा मुश्किल झालं आहे. अशा परिस्थितीत त्याचं जीवन कुठंतरी सुखर व्हावं याकरता जे केलं गेलं त्याला चळवळ म्हटलं जातं. जो सशस्त्र क्रांती लढा असो, स्वातंत्र्य संग्राम असेल, ह्या चळवळी उभा राहिल्या. त्याच्यामध्ये कारण एकच होतं की कुठंतरी आमचं शोषण होत होतं, आम्हाला आम अन्याय अत्याचार आमच्यावर होत होता आणि तो बिमोड करण्यासाठी जे केलं गेलं किंवा जे केलं जातं त्याला चळवळ म्हटलं जातं. आता शेती साधना ही सुद्धा आपण एक त्या प्रकारची चळवळ उभी करतो आणि एकदम सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कदाचित या चळवळीवर कोणाचं लक्ष असणार नाही किंवा त्यात काही राम वाटणार नाही आणि ते साहजिक आहे. प्रत्येक गोष्टीच्या सुरुवातीला त्याच्यामध्ये काही राम वाटत नाही, नाही नाही परंतु ही जी शेती साधना चळवळ आहे ही सर्व व्यापक दृष्टीनं शेती विषयातल्या प्रत्येक कांगोऱ्याला स्पर्श करणारी आणि त्याच्यातून शेतीला एक महत्त्व प्राप्त करून देण्यासाठी शेतीमध्ये जी नवीन पिढी आहे, नाही नाही चिंता करण्यासारखी बाब आहे. आज आमच्या सर्वांची मुलं इंग्रजी शाळेमध्ये आहेत. कोणत्याही मुलाला विचारा, तुला काय व्हायचं रे बाबा, तुला डॉक्टर व्हायचं आहे, त्याला इंजिनियर व्हायचं आहे, मला शेतकरी व्हायचं आहे, असं उत्तर त्या कोण्याही मुलाच्या तोंडून निघत नाही, नव्हे शेतकऱ्याच्या मुलाच्या तोंडूनही निघत नाही. दुसरा महत्त्वाचा भाग आहे की आज शेती जी आहे ना, अनादी काळापासून ह्या शेतीमध्ये साठ सत्तर टक्के जो सहभाग होता तो महिलांचा होता. आता आपल्या ज्या मुली आहेत, येणाऱ्या काळातल्या ज्या मुली आहेत, आताच्या काळातल्या ज्या मुली आहेत, हे नाही ते त्यांचा बाप हा शेत आहे का मुलाला, हे की नाही, सोयरीक जमावताना हे विचारतो, पण ती मुलगी दुसऱ्या शब्दात तोही सांगतो तो की मुलगी शेतात जाणार नाही, ती शेतात काम करणार नाही. एवढी सगळी भयानक परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांच्या जमिनीची उत्पादकता कमी होत चाललेली आहे, शेतकऱ्याला त्याच्या शेतीविषयी योग्य मार्गदर्शन मिळण्याच्या कोणत्याही सुविधा नाही आहे, व्यवस्था नाही आहे. ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था म्हणावं तेवढ्या प्रमाणात प्रभावीपणे काम करत नाही आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हातावर हात धरून बसून चालणार आहे का? बसावं का आपण हातावर हात धरून? या अडचणीवर मात करण्यासाठी काही हालचाल करू नाही का? हे नाही. आणि जर आम्ही असंच बसून राहिलो तर येणाऱ्या पिढ्यांचं काय होईल? आमची जमीन संपत चाललेली आहे, आमची वसुंधरा संपत चाललेली आहे, पर्यावरणात जे बदल झाले बदल होत आहेत त्या बदलाचे दुष्परिणाम सगळ्यात पहिले तोंडाशी शेतकऱ्याला ते भोगावं लागत आहे. आणि हा शेतकरी संघटित नाही आहे, की नाही. संघटित नसल्यामुळं जो तो या शेतकऱ्याचं शोषण करतो आहे. शेती शेतमजूर असेल किंवा कृषी निविष्ठा खरेदी करण्याच्या जागा असतील किंवा शेतमाल विक्री करण्याची जागा असेल, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याचं शोषण होते. मग काय वाटतंय आपल्याला, आपण या शोषणातून बाहेर निघलं नाही पाहिजे का? आपण आपण असं काही करायला नाही पाहिजे का की आपण आपली पिढी किंवा येणाऱ्या पिढीला सुखी, समृद्ध आणि समाधानी आम्ही या शेतीमधून कसे करू शकू याकरता काही प्रयत्न नाही व्हायला पाहिजे का? याच्याकरता आम्ही त्याच्या सहभागी नाही व्हायला पाहिजे का? आणि हे करण्यासाठी नेमकी करता काय येईल? कोणतीही चळवळ, कोणतंही काम जर उभा करायचं असेल तर ते असंच नसतं उभा राहत, त्यामागे एक विचार लागतो. नुसता विचार असून चालत नाही, तर त्याचं एक दीर्घकालीन नियोजन त्या कामाचं असलं पाहिजे. दीर्घकालीन नियोजन जोपर्यंत त्या कामाचं असत नाही तोपर्यंतही ते काम सफल होत नाही. काय माहिती आहे का की मुंबईला तर निघालेलो आहे, परंतु कोणत्या गाडीनं जायचं ते माहीत नाही, कोणत्या रस्त्यानं जायचं ते माहीत नाही, तिथं गेल्यावर कुठं जायचं ते माहीत नाही, कुठं थांबायचं ते माहीत नाही, आणि चालत जायचं की चलो मुंबई, तर असं नसतं, हे नाही. तसं ही जी चळवळ आम्ही उभी करतोय ती ही चळवळ अशीच नाही आहे, तर याच्यामध्ये अनेक तज्ज्ञ लोकांचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि सहभाग आपण वाढवणार आहोत. बेस्ट प्रॅक्टिसेस करणारे अनेक शेतकरी आहेत आपल्या बाजूला, त्यांच्या प्रॅक्टिसेस त्यांच्यापर्यंत सीमित आहे, हे नाही, त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे. शेतीमध्ये अनेक पिकं आहेत, त्याच्यात कडधान्य पिकं आहे, तृणधान्य पिकं आहे, तेलबियांची पिकं आहेत, कापूस आहे, ऊस आहे, पशुपालन आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी क्रांतिकारी बदल आणि क्रांतिकारी काम व्हायला नको का? आणि ते बदल आणि ते क्रांतिकारी काम करण्यासाठी जी चळवळ आपण सुरू करतोय तिचं नाव आहे शेती साधना चळवळ. तर आपल्या आणखीन एक दुर्भाग्य आहे, नाही मोबाईलमध्ये तीस सेकंदाच्या रील बघण्याची जी आपल्याला सवय लागलेली आहे त्या तीस सेकंदामुळं झालं काय, जास्त मिनटाचे व्हिडिओ आपण बघत नाही, बघितलं तरी ते पूर्ण बघत नाही, मन त्याच्यात लागत नाही. म्हणून आपण प्रयत्न असा करतोय, आपल्या काय म्हणता येईल मानसिकतेनुसार दहा दहा मिनटाचे भाग आपण करतोय. आजच्या दहा मिनटामध्ये सुरुवातीचं जे काय आहे, पहिल्या भागामध्ये काय सांगायला पाहिजे त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. दुसरा भाग जो आपला येईल त्याच्यामध्ये याच्या पुढचा विषय आपण सांगणार आहोत की ही चळवळ नेमकी कोणकोणत्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं काम करणार आहे. तर नक्कीच दुसऱ्या पुढच्या भागामध्ये आपण सगळ्यांनी भेटूया. आणि आपल्याला एक विनंती आहे की आपण याला कुठंतरी शेअर केलं पाहिजे. जास्तीत जास्त लोक जर या चळवळीमध्ये सहभागी झाले तर जास्तीत जास्त कल्याण शेतकऱ्याच्या याच्यातून होईल. म्हणून आपण जेवढे काही आपले मित्रमंडळी आहेत, शेतकरी मित्रमंडळी आहेत, त्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे. आणि आपल्याला जर काही वाटत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये हे लिहिलं पाहिजे. यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हे व्हिडिओच्या लिंक्स आहेत, सगळ्यावर आपण त्याला कुठंतरी सबस्क्राईब पण केलं पाहिजे. आणि हे सगळं सांगत असताना हे निश्चित सांगतो की शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि त्याच्यातून काय पैसे कमवणं वगैरे जे चालतं त्यासाठी हा भाग नाही आहे. तर ही चळवळ उभी करायची आहे आणि चळवळीमध्ये ज्या लोकांना सहभागी करायचे त्यांना या चळवळीची माहिती मिळाली पाहिजे, म्हणून आपण हा प्रयत्न करतोय. तर धन्यवाद, पुन्हा भेटूया पुढच्या भागात.